ताज्या बातम्यांसाठी rashtrageet newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
यापुढे सुसाट धावणाऱ्या टेम्पो चालकांची गय नाही, निशाणदार. Ichalakaranji बीम वाटप करताना झालेल्या अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला. यामुळे या लहान टेम्पोच्या वाहतुकीबाबत शहरात तीव्र पडसाद उमटल्यानंतर Ichalakaranji नागरिक मंच याबाबत आज सायझिंग असोसिएशनचे संचालक पांडुरंग धोडपुडे व सेक्रेटरी दिलीप ढोकळे यांना अशा प्रकारची वाहतूक न करण्याबाबत टेम्पो चालकांना सूचना द्याव्यात व मोठ्या गाड्यांमधूनच बीम वाहतूक करावी असे निवेदन दिले. यावेळी कोणत्याही परिस्थितीत यापुढे लहान टेम्पोतून वाहतूक होणार नाही, येथून पुढे मोठ्या टेम्पोतूनच वाहतूक होईल, यासाठी आम्ही काटेकोरपणे अंमलबजावणी करू असे आश्वासन इनामला त्यांनी दिले. यानंतर इनामने वाहतूक शाखेचे प्रभारी प्रशांत निशाणदार यांनाही निवेदन दिले. यावेळी निशाणदार यांनी आम्ही दंडात्मक कारवाई सुरू केली आहे, कोणाचीही गैर नाही असे सांगत लवकरच मला वाहतूक संघटनेची बैठक बोलावली आहे, त्यांना सक्त सूचना करण्यात येणार असल्याचे सांगितले. या शिष्टमंडळात इनामचे उमेश पाटील, उदय निंबाळकर, राजू कोहिनूर, शीतल मगदूम, राम आडकी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, राजेंद्र बांगड, सिद्धार्थ इंगवले, अभिजित पटवा उपस्थित होते.